आपल्याला माहिती आहे, पिंपरी टू न्यायालयापर्यंत, पुणे न्यायालयापर्यंत ज्यावेळेस मेट्रो सुरू झाली त्यावेळेस चव्वेचाळीस हजार, मला वाटतं जवळजवळ चव्वेचाळीस हजार आठशे दोन प्रवासी पहिल्या आठवड्यामध्ये त्याची नोंद झालेली आहे या ठिकाणी.
हं.
त्यानंतर तीच मेट्रो स्वारगेटपर्यंत नेण्यात, पिंपरी टू स्वारगेट ह्याच्यामध्ये सव्वीस हजार प्रवाशांची वाढ झाली एका आठवड्यामध्ये.
बरोबर. ओके.
म्हणजे लोकांना जर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवर बाबतीत विश्वास निर्माण झाला तर लोक त्याचा उपयोग करतात. ह्याला जोडूनच मी सांगेन, आपण मुंबईची वाहिनी लोकल ट्रेनला म्हणतो, मुंबईच्या लोकांचा लोकलवरती विश्वास आहे.
नक्कीच, नक्की. हो, आहे.
म्हणून सर्व वर्गातील लोक, जे मला जाणवले, सर्वच वर्गातील लोक, आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे लोकसुद्धा स्वतःच्या गाड्या चांगल्या महागड्या पार्किंगमध्ये लावतात आणि लोकलचा प्रवास करतात. का? त्यांचा विश्वास त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. मग ती पुणे मुंबईची लोकल ट्रेन असेल किंवा बेस्ट बस, बेस्टची सुद्धा व्यवस्था तशीच आहे. तसाच विश्वास या ठिकाणी निर्माण होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं मेट्रोची जी संकल्पना या ठिकाणी आपल्या राज्य शासनाने, मग फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असन, केंद्रात मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली जो काही निधी उपलब्ध करून दिला आपल्या पुण्यामध्ये मेट्रोचं जाळं निर्माण करण्यासाठी, त्याचा प्रभावीपणे उपयोग होतोय असं दिसतंय. त्यालाच जोडून एक उदाहरण मी देतो की ह्याच मेट्रोचा आत्ताच आपलं अनंत चतुर्थी झाली, गणेश उत्सव झाला, त्याच्यामध्ये एकाच दिवशी अनंत चतुर्थीच्या दिवशी जवळपास साडेपाच लाख प्रवाशांनी प्रवास केला मेट्रोने.
बरोबर. ओके.
मग याच्यापेक्षा अजून दुसरं उदाहरण आपल्याला काय देता येईल? म्हणूनच आता मेट्रोची कनेक्टिव्हिटी वाढणं गरजेचं आहे, बसेस अद्ययावत करणं गरजेचं आहे.